विजय असो, विजय असो.
तात्या आमदारांचा विजय असो.
विजय असो. विजय असो, विजय असो.
तात्या आमदारांचा विजय असो.
विजय असो. विजय. मध्य मध्य
एनर्जी स्टिंगला मत द्या.
मध्य मध्य
एनर्जी स्टिंगला मत द्या.
मध्य मध्य
एनर्जी स्टिंगला मत द्या.
मध्य मध्य. कोण म्हणते येत नाही?
तात्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते येत नाही?
तात्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते येत नाही?
तात्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते? विजय असो, विजय असो.
तात्या साहेबांचा विजय असो.
विजय असो. विजय असो, विजय असो.
तात्या साहेबांचा विजय असो. या साहेब, गाडीत बसा.
या साहेब.
चला, बॉडीगार्डांना बसा.
ड्रायव्हर, गाडी लावू द्या.
अरे, दरवाजा झाकू दे साहेब. बसा. विजय असो, विजय असो.
विजय असो,
विजय असो, विजय असो.
विजय असो, विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो.
हा, ओके ओके.
विजय असो, विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो.
विजय असो.
द्या, द्या, मत द्या, तात्या साहेबांना मत द्या.
मध्य मध्य.
तात्या साहेबांना मत द्या.
मध्य
विजय असो, तात्या साहेबांना विजय असो.
मध्य मध्य.
तात्या साहेबांचा विजय असो. मध्य, मध्य,
मध्य मध्य.
साहेब दादा.
हा, एकच वादा तात्या दादा.
एकच वादळ, तात्या दादा. एकच वादळ, तात्या दादा.
चला साहेब, इथं बसूया.
एक, दोन, तीन, चार.
मत
या या तात्या साहेब.
बसा बसा, खाली बसा.
आय, माझ्याचं काय करायचं?
अहो तात्या साहेब, आमच्या वगैरे पाणी ना झाले, काय करायचं?
अहो, एका आठवड्यात आणतो, फक्त स्टिंग एनर्जीला मत द्यायचंय.
देतो देतो, पण आठवड्याला यायला पाहिजे.
सगळ्या घराचं मतदान, सगळ्या घराचं मतदान, सगळ्या कुटुंबाचं मतदान आपल्याला झालं पाहिजे.
हा,
Sting energy, sting of energy.
पण आमच्या वर आमच्या आठवड्याला पाणी आलं पाहिजे वगैरे.
हा, तीच ती आणून देतो.
हा हा.
ए, ते कोण आलं?
आय, तिथं शौचालय बांधा की.
अहो, दोन दिवसात बांधूया, तुम्ही फक्त स्टिंग.
सारखं म्हणताय दोन दिवस, दोन दिवस, बांधा लवकर.
अहो, पैसे आहेत माझ्या खिशात, दाखवू तुम्हाला? अहो काय एक, अहो काय ही दहा लाखाची चेक तुमच्या हाती तुमच्या हाती सोपवणं हे चुकीचं आहे.
बर बर.
तुम्ही तुमचं वय.
अजून एवढं नाही, मी आहे ना आमच्या मॅनेजरकडे येतो.
ए तात्या.
मॅनेजरकडे, मॅनेजर, यांच्या गावासाठी शौचालय लवकरात लवकर उपलब्ध करा.
हा, द्या या. हा, भांडायचं. आता कोण विचारणार प्रश्न?
मी जाऊ.
अहो काय अहो आमदार साहेब, आपल्या गावात हॉस्पिटलच नाही. अहो सगळी माणसं मरायला लागली, त्यांना लांब जायला लागतंय.
दोन आठवड्यात करून दिलं म्हणजे बस नाही.
सगळ्या गावातली माणसं आपल्याच हॉस्पिटलमध्ये यायला पाहिजे. आपलं हॉस्पिटल एवढं स्टायलिश जायला झालं पाहिजे की.
हॉस्पिटलचं हॉस्पिटलचं काम तुमच्या हातात. मला लगेच चेक दिला असता, पण आमच्या आता आमच्याकडं चेक नाही आता सध्याला.
बरं चाल झालं पाहिजे.
लगेच संध्याकाळी तुम्हाला स्टिंग ऑफ गुली काय धोका.
आम्ही तुम्हालाच मत देऊ, मत देऊ. एनर्जी वाटली तर तर.
माझ्या प्रिय गावातील सर्व लोकांनो, तुम्हाला तुमच्या काही अटी असतील ती मी ती अटी मी एका महिन्याच्या आत करून करणार हे वचन देतो. धन्यवाद.
दुसरं काहीतरी बोलतोय. हा जोडायचा.
नमस्कार मित्रांनो, तुमचा नाद या चॅनलवरील गावाकडच्या करामती या चे या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भाग सहावा पाहिजे असेल तर कमेंट करा.
आमच्या पडेल लागा मी. धन्यवाद.
धन्यवाद.